नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहूयात महत्त्वाची बातमी. कोंढव्यात टोळक्यांनी दहशत माजवून दुकानाची तोडाफोड केल्याची घटना घडली आहे. तीक्ष्ण शस्त्राने उगारून दहशत माजवणाऱ्या तिघांना कोंढवा पोलिसांनी अटक केली आहे. हमजा खान, फिदा खान, शाहरुख शेख अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींचे नावे आहेत. या प्रकरणी त्यांच्याबरोबर असलेल्या साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत समीर मोहम्मद युसुफ शेख, वय वर्ष सत्तेचाळीस, राहणार मिठानगर कोंढवा यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार समीर शेख यांचे मिठानगर भागात दुकान आहे. आरोपी खान, शेख आणि साथीदार वीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास मिठानगर परिसरात आले. आरोपींनी तीक्ष्ण शस्त्र उगारून दहशत माजवली. परिसरातील दुकानांच्या दरवाजांवर लाथा मारल्या. तसेच एका चिकन विक्री दुकानाचं एल ई डी फलक फोडला आणि एका भंगार दुकानाच्या बाहेर ठेवलेले टी व्ही फोडला. आरोपींनी दहशत माजवल्यामुळे नागरिक घाबरले. दुकानदाराने त्यांचे दुकानं बंद केली. पसार झालेल्या आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस उपनिरीक्षक खराडे तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.